तर मित्रांनो स्वागत आहे आपल्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण सगळं सामान आणलेलं लाईटिंगचं पैठणहून. तर एक मिनटं मी भाईकडे फोन देतो, पकडे हल्लो नको. तर सगळ्यात पहिले जे काही आपण टाकलं बघा मोटरीचं केबल, ते कशासाठी इकडे करा. जे आपला समोरचा हा बल्ब राहतो बघा त्यासाठी त्याला दोन पॉईंट राहतात. तर आपले दोन पॉईंट समजा मेनचे राहणार आहे आणि एक आर्थिंगचं राहणार आहे. तर त्याच्यासाठी आपण वापरेल बघा हे Swarajचं Indicator चं बटन, जे की तुम्हाला Swarajच्या शोरूममध्ये प्लस बाहेरचं कोणचं पण टाकू शकता, Swarajचं टाकणं असं काही नाही, पण थोडं ओरिजिनल आहे त्याच्यामुळे मी आणलं, कारण की जळत नाही लवकर हे. ते तीन पॉईंटचं बटन आणलेलं आहे. पहिले पॉईंट दाखवतो तुम्ही एकदा तुम्हाला. हे बघा ट्रॅक्टर संग आलेले किती मोठे पॉईंट्स राहतात. वायरिंग काढून टाकायची. ते झाल्याच्या नंतर हे आपलं बॅटरीचं म्हणजे बॅटरी चार्ज किती झाली ते दाखवितं, याला पण कनेक्ट करायचं आहे. हे एक सामान झालं बघा. प्लस तीन आपण पुश बटन आणलेत, याचं पण काम समोर आहे. लाईटिंगसाठी आपण आणलेली पंचवीस फूट वायरिंग दोन कलरमध्ये, एक प्लस एक मायनससाठी. आणि सगळ्यात युनिक म्हणजे आपण आणलेलं आहे हे आपलं काय म्हणते त्याला फ्लॅशर. फ्लॅशर कशासाठी तर पार्किंग जे Swarajची पार्किंग लागते बघा, चार साईडनी चारही बल्ब इंडिकेट करतात. ते फ्लॅशर हे आपल्या मोटरसायकलीच्या दुकानात हे फ्लॅशर तुम्हाला भेटून जाईल, ऑनलाईन पण भेटेल. तशी मी याची याची प्लस याची दोन्हीची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकतो. तर हे बाकी सगळे आपल्या लाईटिंग झाल्यात बघा, या ज्या लावायच्या आहेत, प्लस दोन एम सील आणि एक चिकट टेप. आणि आपल्याला हे कशामध्ये फिट करायचं एक मिनटं मी दाखवतो तुम्हाला. तर याच्यासाठी आपण एक मस्त जुगाड केलं. ते काय केलं तर त्यासाठी आपण वापरलं बघा हे जे आपलं ऑटो राहतं, जे आपल्या मोटरीचं ऑटो, त्या संग प्लस त्याचं बटन आलं आहे. तर आपण या याला Indicator ला बघा ह्या इथं असं याला कट करून इथं लावणार. आणि जे मागचे आपले जे बटन आहेत बघा पुश बटन जे की हे, त्याला या खालच्या साईडने बघा एक होल येतात बघा वायर निघायसाठी बाहेर, हे असले रबर येते छोटे छोटे काढून टाकायचे. आणि तिथं बघा हे बटन बसून जातं, पुश बटन आपलं. त्या आतमध्ये साईडने पण असं बसून जातं बघा. होल पाडायची कसलीच गरज पडत नाही, ऑलरेडी आपला डब्बा तयार होऊन जातो. तर आता हे सगळं आपलं सामान झालं बघा एवढं, त्याची सगळी फिटिंग ट्रॅक्टरला करायची. तर सगळ्यात पहिले आपण जे हे बल्ब आहे आपला समोरचा, तर या बल्बाचं काम चालू करायला लागलो. जे केबल आपल्याला टाकून घ्यायचं बघा, त्या साईडने टाकायचं, इकडच्या साईडनं. तर मित्रांनो आपण समोरच्या बल्बाचं कनेक्शन करून घेतलेलं आहे, तुम्हाला एक मिनिट मी दाखवतो. तर हे जे आपलं केबल आहे, तर ह्या केबलचं जे पिवळं वायर बघू शकता, एक मिनिट, जे आपलं हे पिवळं वायर आहे याच्यात आपण मेन दिलेलं आहे आपल्या बॅटरीचं प्लस दिलेलं आहे. आणि हे जे बाकीचे जे दोन आहेत हे दोन समोरचे दोन पॉईंटसाठी बघा, अप्पर डिप्परसाठी तर फिटिंग याची अशी करायची, या सेंटरमध्ये आपल्याला हे बघा हे जे दिसतं हे पिवळं हे सेंटरमध्ये द्यायचं आणि लाल आणि निळं या दोन्ही दोन पॉईंट आहेत या बाजूचे आपले.
अप्पर डिप्पर
मित्रांनो तुम्ही म्हणसान आर्थिंग कुठून दिली, तर जे आपले पिवळंमधलं वायर आहे बघू शकता, हे इथून आपण असंच मागं ट्रान्सफर केलेलं आहे. तर आर्थिंग आपण डायरेक्ट इथून घेतली आणि हे समोर जे आपलं हे वायर राहतं कंपनी संग आलेलं, त्याच्यामध्ये एक काळा वायर राहतं, ते डायरेक्ट इथून आपण आर्थिंग देऊन टाकली बघा. तर मित्रांनो बघा असल्या प्रकारचं कनेक्शन केलेलं आहे. मेन आपलं प्लस मध्ये दिलेलं आहे आणि दोन पॉईंटचे वायर बाजूला लावलेले आहेत. एक मिनिट आता लाईट लावून दाखवतो तुम्हाला. लाव, हे अप्पर हे डिप्पर. तर मित्रांनो आपण आपलं बटन तिथं पहिल्याच जागेवर फिट करून दिलेलं आहे. आता त्याचं काम सगळं झालं आहे समोरच्या बल्बचं. आता आपले जे लाईटिंग बसवायची तर आपल्याला जे की आपण इथं बसणार आहे पार्किंग पण आणि जे फ्लॅश मारतात त्या, म्हणजे इथं दोन टाकणार आहेत, इकडून दोन आणि समोरून समोर साईडनी दोन. तर फायनली आपली वायरिंग करून झालेली आहे. पडशील ना वरतून.
पडून दे.
तर लागलो होतो आम्ही बाराला, तर आता वाजत येत दोन. बघा एकदा वायरिंग चेक करा. इथून कमीत कमी आपण ह्या साईडनी पाच ते सहा वायर पाच वायर टाकलेले आहेत बघा. आणि दोन जे समोरचे आहेत का इकडं आपण मेन आणलेले आहेत. हां इकडं खाली हे दोन जे आहे का मेन आणलेले आहेत मागं. आता इथलची वायरिंग जेव्हा तुम्ही जेव्हा लाईटिंग बसणार आहे तर तुमच्या मनानेच करावं लागणार आता, कारण की सांगायला गेलो तर एक तर मला पण सांगायला तुम्हाला सांगता येणार नाही आणि तुम्हाला पण ते सांगितलेलं कळणार नाही, त्याच्यामुळं अशी फिटिंग केलेली बघा, चेक करा एकदा.
आम्हाला दाखवा.
यांना दाखवा, पडशीन तसंच पडशीन खाली तिथून.
चला आता आपण लाईटिंग भेटू.
तर लाईटिंगचं सगळं कनेक्शन झालेलं, फक्त बल्बवरती जोडायचे राहिलेत. आणि जे आपलं ते Indicator चं ते बघू शकतो ते पॉईंट होतो ते पण आतमधलं तिथं टाकून द्यायचा. आणि दुसरी गोष्ट जे की आपले बॅटरीचं मी मीटर आहे बघा चेक करायचं. आपण जे ऑटोचं घेतली होती बॉडी तर त्याला आपण कटर मशीननी असं कट करून घ्यायला लागलो आणि हे आपण इथं असं फिट करून टाकू. आणि त्याच संगच प्लस या ऑटोलाच बटन होतं तर ते बटन आपण इथं ॲडजस्ट करून टाकायला लागलो याला चालू बंद करायसाठी. तर हे आपण अशा प्रकारे या बघा याच्यामध्ये असे फिट केलेली आहे कट करून एकदम ॲक्युरेट. फक्त आता या साईडनं थोडंसं ओपन राहिलेलं बघा, ह्या साईडनं त्याला पण दाबून करून घेऊ. फक्त याच्यात पाणी नाही जाऊन द्यायचं, बाकी काही नाही. पाणी गेल्याच्या नंतर हे डायरेक्ट मागून किट सगळे डॅमेज होऊन जाईल. आणि आता हा हेच बटन आपल्याला याला चालू बंद करायला टाकून द्यायचं बघा. तर एक दाखवायचं तुम्हाला जे की आपण असले बटन फिट केले आहेत बघा याच्यामध्ये, हे बटन चेक करू शकता. तर याला असे इथं आपले एक गाठण मारायची, जेणे की आपण इकडून बटन जरी बाहेरून आपलं सॉरी वायर जरी ओढलं तर आपल्या इथून हे बटनाचे जॉईंट निघून येत नाही. आणि असल्या प्रकारचे आपण वरतून फिटिंग केलं बघा. तर आता फायनली एम सी लावायची बारी आली आपल्या लाईटिंगला. सगळी लाईटिंग कंप्लीट झालेली करून एकदा एम सी लावून घेतो, हे बल्ब इथं फिट करतो आणि मग तुम्हाला चालून दाखवतो आपण कशी फिटिंग केली, प्लस लाईट कसे लागते. समोरची आणखीन राहिलेली आहे, बॅटरी बसवायची राहिलेली आहे, रेक्टिफायर बसवायची राहिलेली आहे, अर्ध काम राहिलं फक्त, अर्ध इकडचं मागचं झालेलं आहे. एकदा एम सी बसून घेऊ. तर फायनली सकाळपासून लागलो होतो, तर आपली सगळी वायरिंग कंप्लीट झालेली, मागचीच अर्धी राहिलेली आहे. तर लुक चेक करा, सध्याच्याला काही एवढं दिसत नसन अंधाराचं, एक मिनटं मागून दाखवतो मी. तर सध्याच्याला ही जी लावलेली आहे आपली पार्किंग लावलेली आहे, पार्किंग नाही सॉरी Indicator लावलेले आहेत, चार Indicator. आणि आता पार्किंगचं बटन तिथं सेपरेट केलेलं आहे. हां पार्क ते Indicator बंद कर. तर हे बघा हे पार्किंग लागली सध्याच्याला, आणि आता Indicator चालू कर. तर याच्यामध्ये टाय म्हणजे बरेच प्रकार आहेत इंडिकेटरमध्ये. आपण बटन जर बंद चालू बंद चालू केलं का ते अशी चेंज होते. करा, हे बघा स्पीडमध्ये झालं आता. कर बंद, कर चालू, हे बघा बदलो. तर हे असले मोड याच्यामध्ये सगळे, याच्यात कमीत कमी दहा मोड येतात आपल्याला त्या डब्यामध्ये. आणि ते डबे तिथं खाली फिट केलेले आपण. कर चेंज कर, बस बस बस. तर हे असं काय आपण या ऑटोच्या डब्यामध्ये फिट केलेलं बघा. आणि आता ही किट हे बटन आपलं बंद होतं इथलचं, म्हणजे खराब झालेलं आहे बटन. तर आपण पार्किंगचा जो लाईट आहे त्याच्यावरती लावून टाकलाय बघा. हे बघा आपलं इथं चार्जिंग लगेच दाखवत आहे. याला बंद केलं का हे बंद झालं, वड बरं हे चालू, बंद कर, चालू, ठीक. आणि इकडच्या साईडला जे आपले पार्किंग राहते, सॉरी हे Indicator राहते, ते Indicator ह्या बटनवरती लावून टाकलेले आहेत. आणि याची अर्थिंग जी आपण बॉडीची अर्थिंग समजा ह्या बल्बांची अर्थिंग दोन्हीची ह्या इथं ह्या दहा नंबरच्या बल्ब नटाला देऊन टाकलेले बघा.